Hi guys, this is Rohan from Dang Delicious. आम्ही परत आलो आहे गावी आणि आलो आहे काकांच्या घरी. सो आज बेत आहे पोपटी बनवायचा. आतमध्ये प्रेपरेशन्स चालू आहे, मी दाखवतो. इथे पप्पा बसलेत झोपाळ्यावर, एन्जॉय करते. इथे पोपटीचं मॅरिनेशन केलेलं चिकन आहे. पुढचं प्रिपरेशन दाखवतो.
ते तुझी साईबाबाच जायला वगैरे.
तयारी जोरात चालू आहे
येस,
अगदी जोरात.
पोपटीची.
पोपटीची तयारी आहे.
इथे मी कढी करतेय, इथे मालवणी चिकन चालू आहे.
क्या बात है.
ते मालवणी चिकन चालू आहे.
इकडे मकडं मडकं धुते.
मकड मम्मी, मकड मम्मी पोपटीचा मडका धुते. आणि इथली बनवते चिकन.
उठा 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 गेला तर बटा
अच्छा, मेन आयटम तर इकडे आहे काय?
आणि इथे कढी चालू आहे, सोलकढी.
सोलकढी. क्या बात है. कुठं चाललो आपण आता?
हे काय इथे?
खड्डा मारायला.
उठा उठा, चला, तुमचं काम झालं आता.
तुमचं काम झालेलं आहे.
तिथे तवशी लावायची आहेत नंतर.
ह्याच्यामध्ये काय आपण आग पेटवू.
त्याच्यात आग पेटवणार, म्हणजे खाली हे टाकून वर मडकं ठेवणार उलट, आणि मग त्याला हिट घेणार 1 आवर, बाजूने वरून सगळीकडनं.
हां. हां, ओके. अच्छा, हां, समजलं.
It is baked one असं होतं ते.
पोपटी ॲक्च्युली थंडीत करतात ना?
हां, थंडीत करतात. आता यायला For a cause.
For a cause.
Yes, थंडीत म्हणजे मल्टीपर्पज होतं ते, शेकोटी पण होते आणि खायला पण मिळतं गरम गरम.
खायला पण मिळतं गरम गरम.
So it is almost ready. तर फक्त त्यात ते टाकून हे करायचं.
पाणी बरं घालतोय झाडं जरा.
हो, झाडं हिरवीगार झाली आता. पाऊस पडला ना, जरा ओलं झालंय मगाशी. अरे मागच्या वेळेला कपिलेश आणि त्याच्या मित्रांनी केली, त्यांनी सांगितलेलं 1 तासाच्या वर ठेवायचं नाही. झालं ते आपले बसले तिकडे उचापती करत, झालं ते कोळसा आला, त्यात करपलेलं खाल्लं म्हणतो, मजा आली. म्हणतो काय मजा येणारच रे. हा बेसिकली रायगड जिल्ह्यातला प्रकार आहे, आपल्या इथे माहितीच नव्हता कोणाला, म्हणजे रादर नाहीच आहे.
नाही नाही, रायगड.
तो ना ती
वरती पानं कुठची टाकलं? आणि पेरू का?
पेरूच आणले ना, मागच्या तू आणलेलं ते, त्याने सील करायचं मडकं.
काय काय टाकतं याच्यात, त्या मडक्यात?
कशामध्ये? याच्या मडक्यात चिकन, अंडी,
हां हां
शेंगा, शेवग्याच्या नाही सॉरी, याच्या आपल्या कसल्या त्या चवळीच्या शेंगा, जी भाजी मिळते ना नॉर्मली ती टाकायची त्याच्यात आणि त्यांना छान मॅरिनेट करायचं तासभर and then you start baking up.
हां सगळं मिक्स करायचं.
एक वेगळी टेस्ट येते त्याला आणि तेल नसतं त्याला, विदाऊट ऑइल हे सगळं होतं.
Very good. हां,
You will taste it.
healthy पण आहे.
हां, खूप छान होतं. तुम्ही टेस्ट कराल तेव्हा कळेल तुम्हाला. It's different.
चला, एक झालंय, आता पुढच्या प्रोसेस बघूया आपण. आज मून किती छान दिसतोय एकदम. मुंबईला बघायला मिळत नाही एवढं क्लिअर स्काय.
ओढून टाकायचं.
काय?
पेरू नॉर्मली कशी असतं थंडीत आणि ती कसली पानं असतात ती भारंगी वगैरे असतात ना, रान पाला असतो तो.
त्याची रानपाला असतो तो टाकायचा तो नाही आहे त्याच्यामध्ये, त्याचा तो स्मेल त्याच्यामध्ये जातो.
आता उन्हाळ्यात नाही येतो. हे पेरूची पानं आणली आहेत, त्याने त्याचा स्मेल छान त्याच्यामध्ये चिकनमध्ये हे होतं, मिक्स होतो, त्यामुळे टेस्ट छान लागते. ह्याने मडकं सील करायचं, दुसरं काही नाही.
Okay, understand.
Last time आम्हाला काहीच नाही मिळालं, मेथीची भाजी लावली आणि त्याने एक मस्त एक वेगळाच टेस्ट आली मेथीची त्याला.
वॉश केले ना.
हे पेरूची पानं जरा क्लीन करून घेतली, बाहेर होती ना ती.
मडका is ready. इकडे हावरी आली आहे बघा, ही हावरी आली आहे बघायला. प्रश्न, आम्ही काय खाणार आहे आता?
पप्पांनी फोन केला.
ठीक आहे, तू बघ, असं काय नाही, तू बघ बघ, तू बघ, असं काही नाही आहे.
पप्पांनी फोन केला.
भरपूर आहे चिकन, खाऊन खाऊन थकायला होईल. भोंगा लाव्या पप्पा आपण, ऐकला काय? भोंगा लाव्या, भोंगा तेव्हा वा
स्पीकर.
मग भोंगा थोडा नॉस्टॅल्जिक फिलिंग आहे. चिकन आलंय, सगळं आलं. आता now we are doing the preps. मडक्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय.
जर असं लावलं मी, actually it is not necessary.
अच्छा, Greasing.
हां, थोडंसं त्याला कोटिंग केलंय, दुसरं काय.
चिकन आलंय, मडका आलंय. ह्याच्यात काय कचरा आहे? अंडी, रॉकेल, ह्याला काय म्हणतात?
शेंगा.
शेंगा नाही, वाल आहे नाही,
नाही, चवळीच्या शेंगा.
जवळच्या शेंगा, पाला. आणि we are set. लाकडं काढून ठेवलेली भेटत नाहीयेत, काका शोधायला गेलेत. लाकडं मिळतील इथे कुठेतरी. अरे वा, इथे आहेत.
इथे ठेवली ती.
हो, मागे होती. आला हो आला.
ओली आहे पूर्ण.
हा, ठीक आहे.
पायी शिर्डी.
कसली लाकडं? हा, ही आहेत ना, बरोबर.
पण जरा ओलसर झाली आहेत ना रे ती पावसामुळे.
चप्पल नाही.
ते खालचं तर पेटून जाईल लगेच.
हा, ते पेटेल भुस, पण ते लगेच संपतं पण ना.
स्टार्ट.
हा या.
चलो, गाजर पण आलेत, शेंगा.
पावट्याच्या समजून टाक.
पावट्याचे मिळाले नाहीत. हा जो प्रकार आहे तो थंडीमध्ये केला जातो शेतावर. आता we are just आपण आपल्या आपल्या पद्धतीने करतोय, कन्व्हिनियन्सच्या हिशोबाने करतोय.
आपल्या कन्व्हिनियन्स हिशोबाने
आपल्याला मुडाला बनाया.
लेयर्स करायचे का हे?
हां,
ओके, अब जाएगा बैदा. ऐसा कुछ दिख रहा है अंदर से.
ॲक्च्युली थोडं मॅरिनेट अजून 2 तास, तासभर तरी व्हायला पाहिजे होतं. ए, अटक गया,
<laughs> शपथ, लपडा झाला लगेच.
लपडा झाला.
थांब जरा, त्याच्या कोपऱ्यात काही नाही.
मडका फिरव ना त्याच्या.
नको, नाही, तिथून दिसतं ना मला बरोबर.
ओके,
अडकला परत, चमचा अडकतो.
हा, मग तो छोटा दिला होता तो तुम्ही.
परत पाठवला.
हिचं बघा काय चाललंय. आंबा
गोड आहे, गोड आहे.
इकडे इकडचीच होती लगेच.
कुठचे आहे दादा?
वा,
या मागच्या झाडाचा गावठी
मागचे.
सही यार.
रायवळ.
तुला काय सकाळ संध्याकाळ काय नाही.
मला चिकन कंटाळा आता खाऊन तो.
ठीक आहे.
सकाळी भरपूर खाल्ले ना?
सकाळी पण मी नाही खाल्लं, जास्त रस्साच खाल्ला असा.
नाही, पण मस्त केलेलं तुम्ही, मस्त झणझणीत होतं अगदी. नाही, छान झालेलं, मजा आली.
दुपारी आम्ही वडे, चिकन, गावठी चिकन खाल्लं, सगळ्यांच्या अंगावर आले, पण तरी आता पोपटी खायची इच्छा आहे.
Popti is basically starter, म्हणजे ड्राय असतं ते, त्याच्यात काही हे नाही. त्याने सील करायचं.
आता ओके, अब जाएगा पेरू का पाला. असं आतमध्ये दाबा. हां, साईडला इथून दिसतंय मला. थांबा.
That's okay. जास्त पण हे नको, त्याचं स्मेल हे होईल.
आता पेरू यायचा बाहेर.
हा, बाहेर पिकून पेरू.
आपल्याला उपडी टाकायचं नाही.
हा, उलट काढायचं. So it's ready. तर आपण तिकडे हे करूया.
आगीचं हे करू.
आगी.
मटका is ready. आता आग रेडी करायला चाललो ना. चलो,
एवढंच हा, अजून करू.
अजून करा पाय, काढा मग.
नाही, खड्डा मग मोठा करावा लागेल.
सगळं काढावं लागलं परत, खड्डा मोठा करायला.
मटका आलाय आपला. संयुक्ताला आम्ही मुंबईमध्येच ठेवलंय, इथे नाही घेऊन आलोय संयुक्ता आणि कायराला. सो आम्ही जरा एन्जॉय करतोय. परत ते लोक येणार आहेत नेक्स्ट वीक, आम्ही जाणार परत मुंबईला, त्यांना घेऊन येईल. पण संयुक्ताला काय फायदा नाही इथे येऊन. पोपटी नॉनव्हेज आहे.
हा, वरती लावायला.
पोपटीमध्ये व्हेज पण बनते का हो?
हो, फक्त भाज्या,
पनीर टाकायचं, पनीर टाकायचं, <laughs> चिकन नाही टाकायचं.
चिकन आहे, पनीर, भाज्या
पनीर वगैरे सगळं मस्त होतं त्याचं.
सो आहे संयुक्तासाठी स्कोप आहे थोडासा.
कसं पण छान होतं. पेटणार.
शेणी
शेणी.
नाही तेच बोलू, ते ते धगधगती राहील ना.
ही लाकडं वर पेटत राहिली ना.
अजून याच्या बाजूला खाली पडा.
नाही, काही नाही, झालं.
खाली पडायचे नाही ना.
नाही नाही, पॅक केलेलं आहे.
नाही तर ह्याच्यात उतरेल.
आता पेटवा आणि वरनं लाकडं लावा सगळी.
मटका उलटा करून ठेवलाय.
आता तर मस्त तिन्ही काय सगळे 360 डिग्री पेट आग लागेल.
ठीक आहे आणखी. हां,
आता होईल रे.
आता त्याच्या साईडने सगळी लाकडं लावणार
हो
आणि मग त्याला पेट देणार आणि 1 तास पेटत ठेवणार. त्याच्यानंतर पोपटी तयार होणार.
खाली टाक बेसमध्ये.
त्याच्यावर आणून टाकूया होतील.
मस्त. आता ही दगदगत ठेवली आहे पोपटी एक तासासाठी. एक तास झाला की आपण ह्याला परत चेक करूया. तोपर्यंत काका त्याला लाकडं अजून लावेल लागली तर. एक शीख घेतली आणि त्याला असं लावलंय चिकन. ह्यांचं बघा काय चाललंय. हे जरा रोस्ट करूया. चला चला, हे आपण असं कुठेतरी अडकूया आगे खाली. ऐक
मी ठेवतो निकारे व्हायला पाहिजे.
हा
तू इथे ठेव, इथे जरा पुढे घे ना. ते ठेवून दे, ते ठेवून दे. काही नाही होणार.
अरे मडक्याला अडकून ठेवतो. हा
हां, तिथे अडकवून ठेव.
हो हे होईल.
हो ना, एकदा फिरवायचं.
मस्त चिकन रोस्ट होगा. याच्यात निकारा गेलाय. अरे याच्यात निकारा गेला बघा.
काही नाही, चालू दे ना.
भाऊजी हात सांभाळ पटकन.
पोपटी बने तोपर्यंत इकडे यांची सेशन चालू आहे. एक तास काढण्यासाठी काय काय करावं लागतंय.
घड्याळ बघा जरा.
1 hour later.
आता जवळजवळ 1 आवर झालेला आहे ना. सो आपण we will take it out. आपण हीटमधनं त्याला बाहेर काढून जरा बाहेर ठेवतो, कारण अदरवाईज ओव्हर कुक्ड होईल म्हणून.
जळून जाईल ना.
जळून जाईल.
मल्टीपर्पज निकारे आहेत, ह्याच्यावर आम्ही तंदूर पण केलं.
तंदूर पण केलंय. <laughs> हो
खूप गरम असणार हा. कंटिन्यू एक तास आगीमध्ये ना ते.
हो ना.
चटके लागणार नाही.
थोडंसं चिकन खाली उतरलंय, त्यासाठी हे सगळं बाजूला करतायत.
थोडं जाऊ दे. हा चल आणि चमचा खाली
हो
चमचा दे, चमचा दे.
घे.
उचलायचाच आहे पण ते उचलताना पण थोडस प्रॉब्लेम आहे.
असं वाटलं आम्ही उलट केलं ना घर असं खाली आले.
दिसले दोन पीस दिसले, दोन पीस दिसले मला.
झालं.
काय नाही, पालाच उतरलाय.
अच्छा, पालच उतरलाय.
सुपर.
Okay done.
तुम्हाला पीस दिसले का दुसरे?
नाही ना, मग काय निकारे होते ते.
मग बोलतात
नाही ना, पीस असणार राव, असं कसं.
हा एखादा असेल रे, तू बोलला तसं जागेवाल्याला
थंड होते जरा, तो 2 मिनिटं.
सगळे कसे आतुर आहेत बघा. हा उत्सुकता बघा यांची.
बघाय खाण्यापेक्षा बघायला.
बघायला जा. वरचं पालो काढून टाका.
गरम असेल काका. काय
हा नाही तर चिकन येत बाहेर. नको नको नको, हे घे फडकून.
नुकसान होईल.
पानं काढ हाताने, काढ पानं.
बस जास्त नका काढू.
नाही नाही, पानं काढून.
भरपूर घातली आहेत आपण.
हा मला हे घेऊ दे, फ्रेग्रन्स घेऊ दे.
आता आता ही नाही नाही, ही पानं राहून दे.
हा
हो चांगला आला.
Very nice.
पत्रावळीवर पण
मडकं घेऊन चला चला. कसले खुश झाले सगळे. <laughs> कुछ तो मिलेगा.
बरोबर आहे.
काढून ठेवले तिकडे.
काळू काळू तिथे इथे
काळू पण एक्साइटेड आहे ते.
या बघायला.
नंतर दे ना काळू, तू इथेच बस.
हे येत आहे का लवकर? संपत आले.
संपलं पण.
संपलं? अरे लवकर या.
हाताने का
थांब
ही
संपत आली.
थांब का तू पकडून राहा.
पानं काढ, पानं काढ. अरे पानं काढ हातात. हा बस, एक एक काढ, ते बाहेर टाकून दे, बाहेर टाक.
हा फ्रेग्रन्स मस्त आला रे.
मस्त आहे ना?
तू काढ.
असं वरून मारा.
त्याच्यात पीसेस
मी आता मार आता
अरे एक नंबर.
आता आलाय, आले आता यायला सुरुवात झाली.
अरे अरे अंडा क्यों बाहर आ रहा है?
तुम्ही भाकरी करते शूट घेतलाच नाही.
हे बघ
अरे भाकरी इम्पॉर्टंट नाही आज.
भाकरी कधी घेऊ शकतो.
भाकरी घरी पण बनव.
हो ये देख, कांदा पान काढ त्याचा.
भाई खातायत, <laughs> खाण्यात बिझी आहेत.
अरे पा
अरे काय यार.
चांगलं नाही रे, काळूला दिलाय.
सुगंध मस्त. जेवायला पण हेच पानं घेऊन टाक. आहेत ना बाबा पेपर प्लेट अजून?
भरपूर आहे ती बघ.
हा, इथेच बसतोय जेवायला.
मार मार मार, गरम होते.
हा बस. हे द्रोण दिले प्रत्येकाने, हेल्प
नाही नाही पप्पा देतो.
निघलं निघलं निघलं.
your self. प्रत्येकाने त्यातले एक एक पीसेस घ्या आणि खायला.
नंतर पाणी काढू नंतर. नाही येत आहे.
झालं वाटतं.
सुपर यार. संपले नाही आहे अजून असतील. अहो 2 किलो होतं,
असतं असतं. हो
अरे पानं काढ, पानं काढ, हातानं काढ.
गेलं कुठे?
अरे काय कातन काढ.
अजून एक चमचा देऊ का? दोन
हा काका हा
आगे आगे
चमचा, तो
चमचा द्या.
आगे
चमचा घ्या ना, दोन चमच्याने
हा घ्या.
आगे आगे.
काढा ना.
तो समजा म्हणजे माहिती आहे ना, अडकतो आपण.
अडकला बॅक साईड
अरे तो गेला की हात येत नाही.
दुसरा घेऊ?
उलटा पकडा उलटा.
जा जा.
हा,
झालं, काय नाही, दोनच पीस.
काढ काढ काढ.
ते ते जागेवाल्याचे. अरे ते 2 किलो चिकन गेलं कुठे? आवळलं
खाली पडला त्याने का?
मग टाकत होतो, अजून टाकूया नको बदल म्हटली.
कुठे गेलं?
सगळं गेलं असतं
हे बघ तुझ्या
शेंगा
ते,
शेंगाचं काय झालं बघ.
शेंगा खायच्या त्या
सगळं गेलं,
एक होती शेंग.
एक होती शेंग, मस्त लागते.
सगळं गेलं असतं आतमध्ये.
मस्त आहे की आता रेडी झालंय.
हे घ्या, प्रत्येकाने द्रोण घ्या, आपापले काढून घ्या.
I try. Wow
झालं असेल बस.
दिसतंय का? I don't know.
हे घ्या, टेस्ट आहे चांगली.
काय झालं? अंडी उकडून टाकली ना?
नाही, कच्ची.
Very nice. उकळून कशी टाकते मम्मी, काय फायदा मग आतमध्ये टाकून?
या तुझ्या गोवाक दाखव फोटो बिटो काढून काय.
आम्ही पण येतो. तर पाठवते त्यांका.
रोटी झालो.
हा, रोशनी दाखव, संयुक्ताला दाखव.
नाही नाही,
जेवण इथेच बसूया.
सविताला काय फरक नाही पडणार.
चप्पल त्या साईडला कर.
काय
हे काय इसमें काय
रोशनीला फोन कर ग.
संयुक्तासाठी आपण एकदा व्हेज वाली करूया, पनीर वाली,
पनीरवाली
पनीर
पनीर कॉर्न वगैरे सगळं घालून तसं करूया.
बाकी नाही खाणार.
तर चिकन तू कमी होईल. हे बघ कुठे चिकन.
आईला
हा,
एक होतं चिकन,
हे आवडतं.
मागच्या वेळेला मी 3 किलो घातलेलं एकदा.
एवढंच झालं, मग ते होतं ते घालून टाकायला पाहिजे.
मग
जागेवाल्यांनी
आता
बस झालं, बस.
खाल्लं, जागेवाल्यांनी.
झालं, खाल्लं तरी.
मम्मी काय पिते?
पेप्सी.
ओल्ड मंक.
काय?
म्हातारा धर्मगुरू,
आमका तर काय विचारलं नाही पण नाही.
म्हातारा धर्मगुरू.
हॅलो ये वाटण्या
या
अरे प्रसाद
वाटणे चालू आहे,
चालू आहे, बसा.
प्रसाद वाटते.
अरे बघ पोपटी.
<laughs> बघ, could not resist.
मला बघायचं नाहीये, जानूची बहीण शोभते,
मला बघायचं नाहीये.
मला बघायचं नाहीये.
यातलं काय पाहिजे? अंडा पाहिजे, चिकन पाहिजे.
राग येतो.
सर्वेश कुठे गेला?
तुला मडका पाहिजे विचार.
हा पण त्या कपिलेशचाच भाऊ मुद्दाम आणखीन चिडवणार तिला.
वहिनी कसा लागता? मस्त आहे ना?
मग तुम्ही काय स्विच बस.
बसा बसा.
हो बसते, मी बसते.
मला एवढं नको, कमी करा.
आपली प्लेट घेऊन तिकडे जाऊया.
हा, आपण तिकडे जाऊया.
हे बघा.
हाय ब्रो,
बस झालं थोडंसं थोडं.
पोपटी खातोय.
माझा भाऊ दुबईवरून आम्हाला बघतोय फक्त.
हे बघ. हाय.
खायला या.
पोपटी.
हळू
हळू बघ, हळू बघ. आला तू?
अंड घेतलंस?
तू मला अंड नाही दिलं.
हा, आज मॉर्निंग होती ना खरं.
अंड घेतलं आपलं.
अंड तर बेक्ट अंड आहे ते.
ब्रावणी पाहिजे.
स्टीम वर हे झालंय.
हा, वेगळा आयटम आवडला.
रोहन भाऊजी बोलताय तुम्हाला नाही मिळणार.
त्याच्यात अजून त्या पावटा वगैरे आपण टाकणार
हा, मग अजून मजा आली.
तेच पाहिजे होते, पावटे नाही बा.
शेंगा वगैरे अशा फोडून खायला मस्त लागतात. वाळवंटात पोपटी बनवावी लागेल.
हा, वाळूत पेटवायचं.
<laughs> तिकडे तुला गरम पण करणार, एवढं तापलेलं असणार ते ऑलरेडी.
हो,
हा, म्हणजे आपण आत जाऊ शकतो ना.
<laughs> कसे आहे
नॅचरल.
अंड नाही खाल्लंस?
मम्मी?
मला वाटतं ते ना गरम पडेल तर मला भीती.
काकी कसं आलंय?
त्यातलं घे. मस्त.
सुपर.
गुड.
Thank you काका. मिताली कसं आहे?
बाबांनी वगैरे मस्त आहे.
कपिलेश कसं आहे? कपिलेश कसं झालंय?
काय जेवतात?
फोमो.
रोशनी पण भडकलेली, आम्हाला दाखवू नको.
तिकडे रोशनी, इकडे तू. जानूला फोन नाही केला म्हणून, नाही तर ती पण चालू आली असती.
शिव्या खायच्या नाही येत आम्हाला.
जानूच्या शेव्या नाही खायच्या.
तेव्हा दाखवू नको, चल
बाबा.
चलो, तो असा आम्ही पोपटी एन्जॉय केली आहे. हा व्लॉग मी इथेच एंड करतो. काकी, कसं आहे?
कांदा आणि बटाटा आणि भजे सगळे मग.
मस्त ना? सो आम्ही अजून आहे एक दोन दिवस. हा व्लॉग इथे एंड करतो. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. Until next time, bye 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 Mitali, bye.
bye. Bye.
अरे बाय करा गाईस.
Bye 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 bye.